आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील म्हसरूळ पोलीस ठाण्यामध्ये फिर्यादी संदीप शेळके हे ऑर्डर दिलेली बिर्याणी घेऊन सागर जाधव नामक युवकाच्या पत्त्यावर गेले असता तेथे त्यांना वाईटसाट शिवीगाळ करून त्याचे मित्र बाबा, आजू, दुर्गेश यांनी फिर्यादीकडून बिर्याणीची ऑर्डर घेऊन त्यास धारदार शस्त्राने हातापायावर मारहाण करत त्याच्या खिशातील 800 रुपये बळजबरीने काढून घेत तसेच फोनपेवरून 5000 रुपये काढून घेतले. याबाबत गुन्हा दाखल होता. सदरचा तपास गुन्हे शाखा unit क्रमांकच्या पोलीस अंमलदारांनी लावला. गोपनीय माहितीवरून नाशिकच्या MG road भागात फिरत असल्याची माहिती गुन्हे शाखा unit क्रमांकच्या पोलीस अंमलदारांना मिळाली. त्या अनुषंगाने परिसरात सापळा रचत शिताफीने आरोपी अवधूत सुनील जाधव व 24, राहणार शनी मंदिराजवळ सिडको यास ताब्यात घेत पुढील कारवाईसाठी म्हसरूळ पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी गुन्हे शाखा unit क्रमांक 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार प्रदीप मजदे, संदीप भांड, प्रशांत मरकड, नाझीम खान पठाण, विशाल काठे, विशाल देवरे, जगेश्वर बोरसे आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.